सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश, श्री गुरुदेव दत्त. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, श्री दत्त महाराजांचे, त्याच्यानंतर शंकर महाराजांचे, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, गुरुचरित्र पारायणाबद्दल माहिती, त्याच्यानंतर दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल अवश्यच. त्यामुळे अवश्य सबस्क्राईब करावं. चॅनलचं नाव आहे दत्त छंद, दत्त महाराजांचं चॅनल आहे, तर अवश्य सबस्क्राईब करावं सगळ्यांनी, हे सगळ्यांना विनंती आहे. उद्या 22 तारीख आहे, 22 डिसेंबर 2025 या रोजी नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे गाणगापूर स्थित नरसिंह सरस्वती दत्त महाराज यांची जयंती आहे. तर त्यानिमित्ताने तुम्ही काय सेवा कराल? तर दत्त महाराजांना काय आवडतं? गायन स्वरूपी सेवा आवडते. आपण प्रयत्न करू यूट्यूब चॅनल दत्तछंदवर लाईव्ह घेण्याचा थोडा प्रयत्न करू आपण. दत्त महाराजांची इच्छा असेल, स्वामी महाराजांची इच्छा असेल तर आपण करुणा त्रिपदी घ्यायचा प्रयत्न करू, जेणेकरून गायन स्वरूपी खूप सेवा महाराजांना खूप आवडते. गुरुचरित्रातही आहे, जे कोणी माझ्या समोर गायन स्वरूपात सेवा रुजू करेल त्या ठिकाणी प्रत्यक्षात मी येत असतो. दत्त महाराजांनी स्वतः सांगितलं आहे, ज्याच्या मनी भाव आहे त्याच्या तिथे मी येत असतो. दत्तनामाचा महिमा अपरंपार आहे. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही महाराजांसाठी नैवेद्य काय करू शकता, साधा सुद्धा नैवेद्य करायचा, अगदी लाडूच करा, हे करा असं काही नाही. रोजचा जो जेवण करता, ज्यांना शक्य आहे त्यांनी पुरणपोळी लाडू वगैरे करू शकता, घेवड्याची भाजी करू शकता. नाहीच जमलं तर आपलं रोजचं जे जेवण आहे, पोळी भाजी भात आमटी हे सगळं तुम्ही दाखवू शकता महाराजांना. गोडाचा एखादा पदार्थ करायचा आणि नैवेद्य आरती महाराजांची घ्यायची आणि सेवा काय करू शकतो, जप जास्तीत जास्त करायचा दत्त महाराजांचा. उद्या नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे 1300च्या काळामध्ये त्यांचा जन्म झाला कारंजा लाड इथे. आणि त्यांचा जन्म झाल्यावर ते बालक जे होतं ते काहीच 7 वर्ष काहीच बोलत नव्हतं, फक्त ओम हा शब्द उच्चारत होते ते. आणि आईवडिलांना खूप चिंता वाटत होती त्याची की आमचा मुलगा हा बोलत नाही आहे. तर त्यांनी एका ज्योतिषाला दाखवलं, तिथे त्यांनी सांगितलं की हा दिव्य पुरुष आहे. मग त्यांनी सांगितलं, दत्त महाराजांनी स्वतः नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी सांगितलं की माझी मुंज करा, माझं उपनयन करा. आणि उपनयन केल्यानंतर जेव्हा उपनयन होतं म्हणजे मुंज होते, तेव्हा 4 जेवढे वेद आहेत ते वेद पठण ते करायला लागतात. मग सगळे म्हणतात हा साधासुद्धा बालक नसून हा दिव्य पुरुष आहे. आणि मग त्याचं नाव जे ठेवतात ते नरहरी असं नाव ठेवतात. आणि त्यांचं वास्तव्य हे ते तीर्थाटनाला जेव्हा जातात तेव्हा महाराज आईवडिलांना उपदेश करतात, आईवडिलांना त्यांना हा बालक आहे तो आता तीर्थाटनासाठी चाललेला आहे, तर आमच्या पोटी जे बालक होतं ते आता आम्हाला मूलबाळ नाही, तर मग तुम्हाला मुलं होतील आणि एक मुलगा एक मुलगी होईल असं महाराज त्यांना संबोधित करतात. आणि तसं आईने मग आई सांगते की तू आम्हाला पुढचं मूल होस तर तू काही इथून जायचं नाहीस. आणि मग पुढचं मूल झाल्यानंतर ते तीर्थाटनाला जातात. महाराज त्यांना आशीर्वाद देतात आईवडिलांना आणि नंतर त्यांच्या तीर्थाटनाला जातात. त्याच्यानंतर त्यांचे गुरु सरस्वती गंगाधर सरस्वती टेंबेस्वामी हे त्यांचे गुरु होते, तर त्यांच्या खाली ते शिकतात आणि त्याच्यानंतर त्यांचं नाव नरहरी पडतं. त्याच्यानंतर ते वाडीला 12 वर्ष तिथे वास्तव्य आहे महाराजांचं. 12 वर्ष वास्तव्य केलं महाराजांनी, म्हणून त्या भागाला नरसिंहवाडी असं नाव पडलं. आणि 12 वर्ष काय अजून तिथे महाराजांचं वास्तव्य आहे, महाराजांचं कार्य अजून चालू आहे. तिथून पुढचा प्रवास हा महाराजांचा गाणगापूरला होता आणि गाणगापूरमधून महाराज जेव्हा गुप्त झाले तेव्हा स्वामी महाराजांचं कार्य पुढचा अवतार होता हा स्वामी महाराजांचा. श्रीपाद श्रीवल्लभांनी अवतार घेतला नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा. नरसिंह सरस्वतींचा जेव्हा निजगमन झालं, नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं जेव्हा निजगमन झालं कर्दळी वनामध्ये, त्याच्यानंतर पुढचं कार्य, पुढचा अवतार त्यांनी स्वामी समर्थ महाराजांचा अवतार धारण केला आणि स्वामींनी पुढचं कार्य चालू केलं. तर अशा प्रकारे आहे नरसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापूरमध्ये अजूनही स्थित आहेत, अजून त्यांचं कार्य चालू आहे. ज्याच्या मनी भाव आहे, जो गायन स्वरूपात त्यांना आळवेल त्या ठिकाणी महाराज स्वतः स्थित असतात आणि महाराज स्वतः तिथं येतात. लक्ष्मी रूपात, अखंड रूपात तिथं महाराज आहेत. अजूनही महाराजांचं तिथं कार्य चालू आहे. तर अशा पद्धतीने सेवा तुम्ही करू शकता. आपण नामस्मरण करू. त्या दिवशी संध्याकाळी आपण लाईव्ह घ्यायचा प्रयत्न करू. महाराजांची इच्छा असेल, महाराजांना विनंती करतो मी, म्हणजे महाराजांपुढे विनंती आहे की त्यांनी सेवा करून घ्यावी. आपण करुणा त्रिपदीची महाराजांपुढे सेवा करू. त्याच्यानंतर कोणाला जर लाईव्ह अजून काही घ्यायचं असेल, कोणाला काही गायन स्वरूपात जर सेवा रुजू करायची असेल, जप घ्यायचा असेल, काही अजून सेवा करायची असेल महाराजांची गायन स्वरूपात जर करायची असेल किंवा अजून कुठली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करायची असेल तर अवश्य मला व्हॉट्सॲप करा. आपण लाईव्हला त्यांना अटॅच करू, लाईव्हला त्यांना घेऊ आणि ती सेवा महाराजांच्या चरणी रुजू करू. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज के श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती स्वामी महाराज के अवधूत रेंद्र श्री गुरुदेव दत्त.